आपणा सर्वांना हा नाईकचा जय भीम. तर आज तुमच्यासमोर मी सादर होत आहे या शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, या वारकरी संप्रदायातील सगळी संत मंडळी आणि या बहुजनासाठी ज्या ज्या लोकांनी बहुजनाच्या हिताचं काम केलेलं आहे त्या तमाम समाजसुधारकांना मी नाईक त्रिवार वंदन करतो आणि तुमच्यासमोर मी कविता सादर करतो. तर ही कविता आहे, या कवितेचं शीर्षक आहे वसंत आला. तर एका वर्षामध्ये तीन काळ म्हणजे पावसाळा, उन्हाळा आणि हिवाळा, या तीन काळातही सहा ऋतू. सहा ऋतू म्हणजे आता सध्या <coughs> बहुतेक वसंत सुरू असेल, तर वसंत, शिशिर, ग्रीष्म, वर्षा, हेमंत आणि शरद असे सहा ऋतू. <coughs> या दोन दोन महिन्याचा एक ऋतू असे सहा ऋतू. या सहा ऋतूमध्ये जो वसंत ऋतू आहे हा वसंत ऋतू आरोग्याला फार योग्य आहे आणि म्हणून मी वसंत ऋतूवर एक कविता केलेली आहे आणि ते कविता तुमच्यासमोर मी सादर करतो. <coughs> तर बंधूंनो ऐका. वसंत आला भूतलावर घेऊन फुलांचा रंग नवा. वसंत आला भूतलावर घेऊन फुलांचा रंग नवा. फूल पाखरे फुला फुलावर सुगंध घेती नवा नवा. वसंत आला भूतलावर घेऊन फुलांचा रंग नवा. फूल पाखरे फुला फुलावर सुगंध घेती नवा नवा. त्यावेळेस अनेक फुलपाखरेला सुद्धा आनंद होतो. आणि मग दुसऱ्या कडव्यात आहे, वृक्षवेली फुलून जाती साज चढविती नवा नवा. त्या वसंत ऋतूमध्ये सगळ्या वृक्षवेली फुलून जातात, नवीन फुलं येतात. तर म्हणून या दुसऱ्या ओळीमध्ये, दुसऱ्या कडव्यामध्ये त्याचं वर्णन केलेलं आहे. वृक्षवेली फुलून जाती साज चढविती नवा नवा, आणि आरोग्याच्या स्वास्थ्यासाठी हाच ऋतू हवा हवा. या वसंत ऋतूमध्ये आरोग्यही चांगलंच असते. तर वृक्षवेली फुलून जाती साज चढविती नवा नवा, आरोग्याच्या स्वास्थ्यासाठी हाच ऋतू हवा हवा. नंतर तिसऱ्या कडव्यामध्ये काय दिलं आहे वर्णन, आणि याच काळामध्ये आंब्याला सुद्धा मोहर येतो. तर ह्या तिसऱ्या कडव्यात कवी वर्णन करतात आंब्याच्या मोहराचं. आंबा जेव्हा मोहरून जाई गंध वेगळा घेऊन तेव्हा. आंब्याच्या झाडाखाली बसा, वेगळा सुगंध येतो आंब्याला जेव्हा मोहर येतो तेव्हा, या वसंत ऋतूमध्येच येतो मोहर. आंबा जेव्हा मोहरून जाई गंध वेगळा घेऊन तेव्हा, पक्ष्यांची किलबिल सारी कोकिळा सूर काढी नवा नवा. त्यावेळेस कोकिळाचं गायन कुहू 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 आणि वेगळाच आनंद, मन भारावून जाते. आणि मन भारावलं, मन निरोगी असलं की सगळं शरीर निरोगी त्या वातावरणात असते आणि हवामानही चांगलंच असते. तर आंबा जेव्हा मोहरून जाई गंध वेगळा घेऊन तेव्हा, पक्ष्यांची किलबिल सारी कोकिळा सूर काढी नवा नवा. चौथ्या कडव्यामध्ये कवी म्हणत आहे, वसंत जेव्हा निघून जाई, जेव्हा वसंत ऋतू निघून जातो त्यावेळेस काय होतो, वसंत जेव्हा निघून जाई उदास वाटे मला तेव्हा. कवीला त्यावेळेस उदास वाटते वसंत ऋतू निघून गेल्याच्या नंतर. काय पावसाळा येतो, हे ग्रीष्म ऋतू येतो, शिशिर ऋतू येतो, ग्रीष्म ऋतू येतो. शिशिर ऋतूपर्यंत बरोबर असते, पण ग्रीष्म ऋतूत आल्यानंतर काय होते, कडक ऊन होते. म्हणून वसंत जेव्हा निघून जाई उदास वाटे मला तेव्हा, ग्रीष्म ऋतूत लाही लाही त्रास होई फार जीवा. उन्हामुळे आणि ग्रीष्म ऋतूत लाही लाही त्रास होई फार जीवा. तर अशा प्रकारची ही वसंत ऋतूची कविता आपणासमोर मी सादर केलेली आहे. ही जर कविता तुम्हाला बरी वाटली असेल तर आमच्या चॅनलद्वारे, मॅसेजद्वारे तुम्ही कळवा, ही तुम्हाला मी आशा करतो. आणि इथंच मी माझं कवित्व थांबवतो आणि तुमचा सप्रेम जयभीम घेतो आणि इथंच मी थांबतो. जय.